नमस्कार मी पंजाब डंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या कारण की आता दोन दिवसात वाचाव होणार आहे शेत तयार करून घ्या कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीचे सगळे काम आटपून घ्या सात जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सात आठ नऊ दहा ला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हळदी लावायचा त्यांनी हळदी लावू शकता ज्यांना मुख पेरायचं मुग पेरायचं तर पेरू शकता कारण की मूग पेरल्यानंतर उगवता जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतर येतो उडीत पेरायचं असलं तर ते देखील पेरू शकता कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता एक एक फुट दोन फूट ओल आहे इतकी ओल आहे है, म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्ष देतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सगळ्यांसाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील मूग पेरायला दिसतील कापूस लागवड करायला दिसते म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे म्हणून खास करून सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर आता एकतीस मे पासून तर सहा सहा जून पर्यंत कोरडं हवामान आहे तितक्यात तुम्ही काय करा तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या सात आठ जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो तर तुम्ही सहा तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले सात तारखेला पाऊस सुरू आहे सात ते दहा झेप चालणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे तेरा जून च्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे तेरा ते सतरा पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आता जसा पडला तसं वडे नाला पाऊस वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो माझी सर्व शेतकऱ्याला विनंती यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्र पेने होणार आहे काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले काही भागामध्ये आणखी पाऊस पडणार पडलेला नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो या सात आठ नऊ दहाच्या जूनच्या दरम्यान तिथं पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर तेरापासून ते सतरा पर्यंत त्या भागात पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेनी पावसापासून वंचित राहणार नाही म्हणून सगळ्यांना आनंदात लक्षात येतात